पती पत्नीचं नातं जन्मोजन्मी अखंड राहावं, माझ्या पतीला निरोगी व उदंड आयुष्य लाभू दे, मला अखंड सौभाग्याचं दान दे अशी प्रार्थना करत कुरूंदवाड आणि नृसिंहवाडीमधील महिलांनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरी केली. कुरूंदवाड शहरातील गणपती मंदिर, उर्दू शाळा, कॉलेज रोड, समर्थ चौक, मजरेवाडी रस्ता, भैरववाडी यासह सर्वच भागांमध्ये असणाऱ्या वडाच्या झाडांची पूजा करण्यासाठी शहरातील महिलांनी गर्दी केली होती. तर नृसिंहवाडी येथील स्वामी समर्थ मंदिर समोर, शिरोळवाडी रोड, खिरुगडे दुकानसमोरील वडाच्या झाडांची पूजा करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. सात जन्मी हाच नवरा मिळू दे अशी प्रार्थना करीत शुक्रवारी कुरूंदवाड नृसिंहवाडी परिसरातील गावागावात अनेक सुवासिनींनी वटपौर्णिमेनिमित्त वडाची मनोभावे पूजा केली. परिसरामध्ये वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी तोबा गर्दी केली होती. वटपौर्णिमेनिमित्त शहर व परिसरातील गावागावात नटून थटून हातात पूजेचं साहित्य घेऊन सुहासिनी रस्त्यावरून पूजेसाठी जाताना दिसत होत्या. कुरूंदवाड येथील गणपती मंदिर, SP high school, Lakshmi talkie या भागात तसेच नृसिंहवाडी येथील स्वामी समर्थ मंदिर समोर असलेल्या वडाच्या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून महिलांनी गर्दी केली होती. यावेळी सुहासिनींनी वडाच्या झाडाची पूजा करून सात जन्मी हाच नवरा मिळू दे अशी प्रार्थना केली. वडाच्या झाडाला महिलांनी धाग्याचे 7 फेरे बांधत तिथे उपस्थित असणाऱ्यांना वाण दिलं. हिरव्या बांगड्या, हळकुंड, सुपारी, बदाम यासह आंबा वाहूनही पूजा करण्यात आली. जुन्या पिढीतील महिलांबरोबरच नवीन पिढीतील महिलांनीही उत्साहानं ही वडाची पूजा करताना त्या ठिकठिकाणी दिसून येत होत्या. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.